हे बघा, आपले पक्का मामा आलेले आहेत आज. आज पक्का मामा आलेले आहेत आपल्याकडे आणि त्यांचा welcome आहे. हाय पक्का मामा, चहा झाला का? चहा पिला का? काय खाल्ला मग? तुम्हाला काय आवडतं खायला? समोसा. पाणीपुरी आणि पाणीपुरी ना. समोसा आणि पाणीपुरी. चालतंय, चला आपण फोन करून सांगा पप्पा मला पाणीपुरी आणि समोसा एक पाहिजेला आहे. आणि इथं ही आमची छोटीशी बाग केलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला पप्पा मला भेटून? कमेंटमध्ये लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पप्पा मामा, चॅनल सबस्क्राईब करा सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी मिळून. Thank you.